दोन दशलक्ष वर्षांपूर्वी पृथ्वीवर अनेक मानवी प्रजाती होत्या. आपले पूर्वज त्यांच्यासोबत आफ्रिकेच्या गवताळ प्रदेशात फिरत होते.
आणि आपण म्हणजे Homo Sapiens त्यापैकी फक्त एक होतो.
अगदी. खरं तर आपण विशेष काहीच नव्हतो. आपल्यापेक्षा निएंडरथेल जास्त ताकदवान होते. आपले दात किंवा नखं सिंहासारखी तीक्ष्ण नव्हती. आपण अन्नसाखळीत कुठेतरी मध्येच होतो.
हम्म. तरीही आज फक्त आपणच शिल्लक आहोत.
हो, हाच तर प्रश्न आहे. असं का झालं? एक सामान्य प्राणी ते या ग्रहाचा शासक. हा अविश्वसनीय प्रवास आपण कसा केला? आज आपण Sapiens, मानवजातीचा एक संक्षिप्त इतिहास या पुस्तकाच्या मदतीने हेच समजून घेणार आहोत.
आणि याचं उत्तर आपल्या शारीरिक ताकदीत नाही, तर अम, आपल्या डोक्यात, आपल्या कल्पनाशक्तीत दडलं आहे. कथांवर विश्वास ठेवण्याच्या आणि त्या इतरांना सांगण्याच्या आपल्या अद्वितीय क्षमतेमध्ये.
कल्पनाशक्ती म्हणजे सिंह किंवा हत्तीसारख्या प्राण्यांवर आपण बुद्धीने मात केली हे समजतं, पण कल्पनाशक्तीने हे कसं शक्य झालं?
हाच तर आपल्या इतिहासातला सगळ्यात मोठा ट्विस्ट आहे. सुमारे सत्तर हजार वर्षांपूर्वी आपल्या मेंदूच्या रचनेत काहीतरी बदल झाला.
अच्छा.
हो, लेखक याला ट्री ऑफ नॉलेज म्युटेशन म्हणतात. यामुळे आपल्याला एक नवीन भाषा मिळाली.
नवीन भाषा.
हो, पण या भाषेचं वैशिष्ट्य हे नव्हतं की आपण नदीच्या काठी सिंग आहे असं सांगू शकलो. हे तर इतर प्राणीही करतात.
हं.
आपलं वैशिष्ट्य हे होतं की आपण अशा गोष्टींबद्दल बोलू लागलो ज्यांचं अस्तित्वच नव्हतं.
अस्तित्वच नव्हतं म्हणजे?
उदाहरणार्थ देव, आत्मे, राष्ट्र, कायदे, कंपन्या आणि पैसा या गोष्टींना स्पर्श करता येत नाही, त्यांना पाहता येत नाही.
त्या फक्त आपल्या सामूहिक कल्पनेत अस्तित्वात आहेत.
अगदी बरोबर. यांनाच सामायिक मिथकं किंवा शेअर्ड मिथ्स म्हटलं जातं आणि यातच आपलं खरं सामर्थ्य आहे.
हे कसं? विचार करा, एक चिंपांझी जास्तीत जास्त दीडशे जणांच्या गटात राहू शकतो, पण हजारो लाखो अनोळखी Homo Sapiens एकाच ध्वजाखाली, एकाच देवाच्या नावाखाली एकत्र काम करू शकतात, कारण ते सगळे एकाच कथेवर विश्वास ठेवतात.
हो, आणि याच क्षमतेमुळे आपण निएंद्रथॅलसारख्या शारीरिकदृष्ट्या अधिक बलवान मानवी प्रजातींवर मात केली. ते लहान गटात लढले, आपण मोठ्या सैन्यात.
म्हणजे गुगल किंवा टाटा यांसारख्या कंपन्या खऱ्या अर्थाने कुठे अस्तित्वात नाहीयेत. त्या फक्त एक कायदेशीर कथा आहेत ज्यावर आपण सगळे विश्वास ठेवतो. हे खूपच रंजक आहे.
हम्म.
पण या प्रगतीचा अर्थ असा होतो का की आपण आनंदी झालो? काही स्रोतांनुसार आपले शिकारी संकलक पूर्वज आपल्यापेक्षा जास्त सुखी होते. हे खरं आहे का?
यावर मतभेद असू शकतात, पण पुरावे त्या दिशेनेच संकेत देतात.
एक शिकारी संकलक दिवसातून फक्त चार ते सहा तास काम करायचा.
फक्त चार ते सहा तास?
हो, शिकार करणं, फळं फुलं गोळा करणं, बाकी वेळ ते गप्पा मारायचे, गोष्टी सांगायचे, मुलांसोबत खेळायचे. त्यांचा आहार खूप वैविध्यपूर्ण आणि पौष्टिक होता.
पण थांबा, हे जरा जास्तच आदर्शवादी चित्र नाही का वाटत? म्हणजे त्यांचं आयुष्य खूपच असुरक्षित होतं. जंगलात हिंस्र प्राणी होते.
नाही, तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. मी असं नाही म्हणत की त्यांचं आयुष्य एकदम सोपं होतं.
हो, कारण एक छोटीशी दुखापत किंवा आजार जीवघेणा ठरू शकत होता. बालमृत्यूचे प्रमाणही जास्त होतं. मग त्यांना सुखी कसं म्हणता येईल?
खरंय, पण सुख हे सापेक्ष आहे. मुद्दा हा आहे की त्यांच्याकडे तणाव कमी होता. त्यांना उद्याच्या गुंतवणुकीची किंवा करिअरची चिंता नव्हती.
अच्छा.
याउलट आजचा मानव जास्त काम करतो, अस्वास्थ्यकर खातो आणि प्रचंड तणावात जगतो. त्यामुळे प्रगती झाली, पण आनंदाचं काय हा प्रश्न उरतोच.
आणि याच प्रगतीची एक गडद बाजूही होती.
बरोबर.
हो, पर्यावरणाचा विनाश. जसजसे मानव जगभर पसरले तसतसे त्यांनी निसर्गाचा विध्वंस केला. जेव्हा मानव ऑस्ट्रेलियात पोहोचला तेव्हा तिथले नव्वद टक्केपेक्षा जास्त मोठे प्राणी
जसे की महाकाय कांगारो, मोठे पक्षी.
ते काही हजार वर्षातच नाहीसे झाले. अमेरिकेत पोचल्यावर मॅमथ, सेबर टूथ टायगर यांचंही तेच झालं. मानवानीच पृथ्वीवरील पहिली सामूहिक प्रजाती विलुप्ती घडवली. म्हणजे आपण निसर्गातील सर्वात घातक प्रजाती आहोत हे तेव्हाच सिद्ध झालं होतं. ही खूपच गंभीर गोष्ट आहे.
हो.
आपण निसर्गाला बदलत होतो, पण मग एक अशी घटना घडली जिथे आपण स्वतःच्या जीवनशैलीलाच कायमचं बदलून टाकलं. आणि गंमत म्हणजे सुरुवातीला सगळ्यांना वाटलं की हा एक खूप चांगला बदल आहे.
तुम्ही कृषी क्रांतीबद्दल बोलत आहात? हो. सुमारे बारा हजार वर्षांपूर्वी झालेली ही क्रांती इतिहासातील सर्वात मोठी फसवणूक मानली जाते.
सर्वात मोठी फसवणूक.
हो, कारण वरवर पाहता ही एक मोठी प्रगती वाटत होती. लोकांना वाटलं की आता आपल्याला अन्न शोधण्यासाठी भटकावं लागणार नाही. एका जागी स्थिर होऊन आपण आरामात जगू. पण प्रत्यक्षात घडलं उलटच.
म्हणजे नेमकं काय झालं?
असं बघा, गव्हाच्या दृष्टीने ही एक मोठी यशस्वी खेळी होती. माणसाने आपलं भटकं जीवन सोडून दिवसभर शेतात कंबर मोडून काम करायला सुरुवात केली.
आणि बदल्यात माणसाला काय मिळालं?
पोषक तत्वांची कमतरता असलेला एकच आहार, पाठदुखीसारखे नवीन आजार आणि जमिनीची गुलामगिरी. गव्हाचा जगभर प्रसार झाला, पण माणसाचं सरासरी आरोग्य खालावलं. एक प्रकारे गव्हाने माणसाला पाळीव बनवलं, माणसाने गव्हाला नाही.
पण पण जर आयुष्य इतकं वाईट झालं होतं तर लोकांनी शेती करणं सोडून का नाही दिलं? ते पुन्हा शिकारी संकलक का नाही बनले?
कारण ते एका चक्रात अडकले होते. शेतीमुळे अन्न उत्पादन वाढलं, ज्यामुळे लोकसंख्या वाढली. जास्त लोक म्हणजे जास्त तोंड.
आणि त्यांना खाऊ घालण्यासाठी अजून जास्त शेती करावी लागली.
हा एक सापळा होता.
अगदी. आणि या अतिरिक्त अन्नामुळे समाजात मोठे बदल झाले.
कोणते बदल?
जेव्हा अतिरिक्त अन्न साठू लागलं, तेव्हा काही लोक शेती करण्याऐवजी दुसरी कामं करू शकले. यातूनच राजे, सैनिक, पुजारी आणि नोकरशहा यांचा उदय झाला. समाज श्रीमंत आणि गरीब, शासक आणि शासित अशा वर्गांमध्ये विभागला गेला.
आणि या लाखो लोकांना नियंत्रित करण्यासाठी नवीन, अधिक गुंतागुंतीच्या काल्पनिक व्यवस्था तयार करण्याची गरज निर्माण झाली.
बरोबर. म्हणजे पुन्हा त्यात सामायिक मिथक किंवा कथा.
जसे की राजा हा देवाचा अंश आहे, ही एक कथा.
हो, किंवा हा वर्ग जन्माने श्रेष्ठ आहे, ही दुसरी कथा. उदाहरणार्थ बॅबिलोनियामधील हॅमुराबीची संहिता किंवा भारतातील वर्णव्यवस्था. या व्यवस्था निसर्गात नाहीत, त्या मानवनिर्मित आहेत.
आणि या सगळ्याचा हिशोब ठेवण्यासाठीच लेखनाचा शोध लागला, बरोबर?
अगदी बरोबर. सुरुवातीला फक्त हिशोब ठेवण्यासाठी चिन्ह आणि अंक वापरले जाऊ लागले. हीच लेखनाची सुरुवात होती.
म्हणजे इतिहासातील बहुतांश असमानता, मग ती संपत्तीची असो किंवा लिंगावर आधारित असो, ती नैसर्गिक नसून आपण तयार केलेल्या कथांचा परिणाम आहे. हे सगळे एकत्र जोडल्यावर एक मोठं चित्र दिसू लागते.
हो, इतिहासाची एक निश्चित दिशा आहे, एकत्रीकरणाकडे. लहान संस्कृती एकत्र येऊन मोठ्या आणि अधिक गुंतागुंतीच्या संस्कृती तयार करत आहेत.
आणि यामागे तीन प्रमुख प्रेरक शक्ती आहेत असं म्हणतात: पैसा, साम्राज्य आणि धर्म.
हो, आणि यातला पैसा तर कमाल आहे. पैसा ही आजवरची सर्वात यशस्वी आणि शक्तिशाली काल्पनिक कथा आहे.
म्हणजे शंभर रुपयांच्या नोटेला स्वतःची काहीच किंमत नाही, तो फक्त एक रंगीत कागदाचा तुकडा आहे.
बरोबर. पण प्रत्येक जण, मग तो कोणत्याही देशाचा, धर्माचा किंवा संस्कृतीचा असो, तिच्या मूल्यावर विश्वास ठेवतो. याच विश्वासामुळे दोन अनोळखी लोक एकमेकांशी व्यापार करू शकतात.
खरंय, पैसा हा एकमेव असा देव आहे ज्यावर सगळेजण विश्वास ठेवतात.
अगदी.
आणि साम्राज्यांचं काय? त्यांचा इतिहास तर रक्तपात आणि शोषणाने भरलेला आहे. त्यांनी लोकांना एकत्र कसं आणलं?
हे खरं आहे की साम्राज्यांनी स्थानिक लोकांचा, त्यांच्या संस्कृतीचा नाश केला आणि त्यांची संपत्ती लुटली. ही एक क्रूर प्रक्रिया होती. पण त्याचबरोबर त्यांनी करोडो लोकांना एकाच राजकीय छत्राखाली आणलं.
आणि त्यांनी रस्ते, कायदे, भाषा या गोष्टी दूरवर पसरवल्या.
हो, आज आपण ज्या जगात राहतो तिथली बरीचशी संस्कृती, भाषा आणि कायदे हे कोणत्या ना कोणत्या साम्राज्याचा वारसा आहेत. त्यांनी एक मोठी आपण अशी ओळख तयार करण्याचा प्रयत्न केला.
आणि तिसरी शक्ती म्हणजे धर्म. धर्माने तर अनेकदा माणसांमध्ये फूट पाडली आहे, युद्ध घडवली आहेत.
हो, पण त्याचवेळी धर्मांनी लोकांना एका समान नैतिक व्यवस्थेखाली एकत्र आणलं आहे.
विशेषतः ख्रिश्चन, इस्लाम, बौद्ध यांसारख्या वैश्विक धर्मांनी. त्यांनी पहिल्यांदाच ही कल्पना मांडली की सर्व मानव समान आहेत.
म्हणजे त्यांनी आम्ही विरुद्ध ते ही ओळख मोडून एक वैश्विक ओळख दिली.
बरोबर. या तीन शक्तींमुळे, पैशाच्या व्यापारामुळे, साम्राज्यांच्या शासनामुळे आणि धर्मांच्या विश्वासामुळे जग हळूहळू एक जागतिक गाव बनण्याच्या दिशेने वाटचाल करू लागलं.
पण मग पंधराशे सालाच्या आसपास असं काय झालं की हा सगळा वेग अचानक प्रचंड वाढला? युरोपातील काही लहान देश संपूर्ण जगावर राज्य कसे करू शकले?
कारण तिथे एक नवीन क्रांती झाली, वैज्ञानिक क्रांती. पंधराशे सालापूर्वी जगातील बहुतांश संस्कृतींना वाटायचं की आपल्याला जगातलं सगळं महत्वाचं ज्ञान आधीच माहीत आहे.
ते ज्ञान त्यांच्या धर्मग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे असं ते मानत होते.
हो, पण त्यानंतर युरोपात एक मोठा मानसिक बदल झाला. तिथल्या लोकांनी आपलं अज्ञान मान्य केलं. इग्नोरेमस म्हणजे मला माहीत नाही हे त्यांचं ब्रीद वाक्य बनलं आणि इथूनच आधुनिक विज्ञानाचा जन्म झाला.
ही एक खूप मोठी गोष्ट आहे. आम्हाला सगळं माहीत आहे या वृत्तीतून आम्हाला काहीच माहीत नाही या वृत्तीकडे जाणं. पण या नवीन ज्ञानाच्या शोधासाठी पैसा कुठून आला?
आणि याचं उत्तर आहे साम्राज्य आणि विज्ञान यांची युती. युरोपातील साम्राज्यांनी वैज्ञानिक शोधांसाठी पैसा पुरवला.
आणि विज्ञानाने साम्राज्यांना जग जिंकण्यासाठी नवीन तंत्रज्ञान आणि माहिती दिली.
अगदी बरोबर. जेम्स कुकसारख्या संशोधकांनी फक्त नवीन प्रदेश शोधले नाहीत, तर त्यांच्यासोबत वनस्पतीशास्त्रज्ञ, खगोलशास्त्रज्ञ होते, ज्यांनी तिथल्या साधनसंपत्तीची माहिती गोळा केली. या माहितीचा उपयोग साम्राज्यांनी ते प्रदेश जिंकण्यासाठी केला.
आणि याच युतीतून भांडवलशाहीचा उदय झाला, बरोबर?
हो, आणि भांडवलशाही सुद्धा एका कथेवर, एका विश्वासावर चालते. तो विश्वास आहे भविष्यातील विकासावरचा विश्वास.
यालाच क्रेडिट किंवा पत म्हणतात.
बरोबर. हा भविष्यातील नफ्यावरचा विश्वास म्हणजेच भांडवलशाहीचं इंधन आहे. आणि साम्राज्यांनी नवीन प्रदेश शोधून, नवीन बाजारपेठा मिळवून हाच विश्वास वाढवला.
आणि या सगळ्याचा परिणाम म्हणजे औद्योगिक क्रांती. यंत्रांनी माणसांची जागा घेतली, उत्पादन प्रचंड वाढलं, शहरं वाढली आणि निसर्गाचा विनाश झाला.
हो, आणि सामाजिक रचनेवरही खूप मोठा परिणाम झाला. कुटुंब आणि समाज यांसारख्या हजारो वर्षांपासून चालत आलेल्या रचना मोडकळी झाल्या.
म्हणजे आता त्यांची जागा राष्ट्र आणि बाजारपेठ यांनी घेतली.
अगदी. राष्ट्र तुम्हाला शिक्षण, आरोग्यसेवा देतं आणि बाजारपेठ तुम्हाला नोकरी आणि वस्तू पुरवते. व्यक्तीला महत्त्व प्राप्त झालं. पण यामुळे आपण जास्त सुखी झालो का?
हा प्रश्न पुन्हा एकदा समोर येतो आणि याचं उत्तर काय मिळतं?
उत्तर जरा निराशाजनक आहे. आपण पूर्वीपेक्षा जास्त आरामदायी आणि सुरक्षित जीवन जगत आहोत, पण आकडेवारी सांगते की विकसित देशांमध्ये नैराश्य, एकटेपणा आणि आत्महत्यांचं प्रमाण वाढलंय.
म्हणजे आराम म्हणजे आनंद नव्हे.
नाही. आनंद हा आपल्या अपेक्षा आणि वास्तवातील फरकावर अवलंबून असतो, बाह्य परिस्थितीवर नाही. सोशल मीडियामुळे आपल्या अपेक्षा इतक्या वाढल्या आहेत की वास्तव नेहमीच फिकं वाटतं.
तर बोधात्मक क्रांतीपासून सुरू झालेला आपला प्रवास आता अशा टप्प्यावर आला आहे जिथे आपण निसर्गाचे नियमच बदलायला निघालो आहोत.
होय, आता आपण इंटेलिजंट डिझाईनच्या युगात प्रवेश करत आहोत. पण हे डिझाईन कुठल्या देवाचं नाही, तर आपलं स्वतःचं आहे.
कृत्रिम बुद्धिमत्ता, ए आय.
जनुकीय अभियांत्रिकी, जेनेटिक इंजिनिअरिंग.
हो, ब्रेन कम्प्युटर इंटरफेस.
या तंत्रज्ञानामुळे आपण कदाचित अमरत्व मिळवू, आपल्या भावनांवर नियंत्रण मिळवू. थोडक्यात आपण देव बनण्याच्या मार्गावर आहोत. पण असं करताना आपण माणूस राहणार नाही.
आपण होमोसेपियन्सच्या पलीकडे जाऊन काहीतरी नवीन बनू.
हो, कदाचित होमोडेयस, म्हणजे देव मानव.
तर या संपूर्ण चर्चेचा, या हजारो वर्षांच्या इतिहासाचा निष्कर्ष काय काढता येईल?
वर आपल्या शारीरिक ताकदीनेमुळे नाही, तर आपण एकत्र मिळून ज्या कथांवर, ज्या सामायिक मिथकांवर विश्वास ठेवतो, त्यांच्यामुळे राज्य करतो.
पैसा, राष्ट्र, देव, मानवाधिकार, कंपन्या या सर्व आपल्याच कल्पना आहेत. पण ह्याच कल्पनांनी आपल्याला एकत्र आणलं आणि या ग्रहावर राज्य करण्यास सक्षम बनवलं.
हम्म.
सेपियन्सचा अंतिम संदेश हाच आहे की आपण शक्तिशाली तर होत आहोत, पण त्याच वेगाने शहाणे होत आहोत का?
हाच हाच विचार करण्यासारखा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे.
आपल्या हातात देवासारखी शक्ती येत आहे, पण आपल्याकडे ती जबाबदारीने वापरण्याची समज आहे का?
सध्याचा सर्वात मोठा धोका हा आहे की आपलं शहाणपण वाढण्याच्या गतीपेक्षा आपलं सामर्थ्य जास्त वेगाने वाढत आहे. आपण अणुबॉम्ब बनवले, पण त्याचा वापर कसा करायचा यावर एकमत नाही. आपण काय बनू इच्छितो यापेक्षा आपण काय बनू शकतो यावरच आपलं जास्त लक्ष आहे. हाच विचार आजच्या चर्चेअंती श्रोत्यांनी सोबत घेऊन जावा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच युजफुल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.